श्रीवर्धन तालुक्यातील दिवेआगर गावामध्ये सुमित पाटील मित्र परिवारातर्फे तळाणी पाखाडीतील साई बीच रिसॉर्ट येथे सामाजिक कार्यकर्ते कैलासवासी कुमार सुमित श्रीधर पाटील यांच्या 6व्या स्मृतिदिनानिमित्त 8 ऑगस्ट रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 4 दरम्यान रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी रायगड जिल्हा सामान्य रुग्णालय अलिबाग येथील डॉक्टर श्रेयस पाटील, आशिष हेदुलकर, श्रीधर पाटील, सुबोध पाटील आणि पंचक्रोशीतील मित्रपरिवार उपस्थित होता. या रक्तदान शिबिरामध्ये स्वेच्छेने 50 रक्तदात्यांनी रक्तदान केले. जिल्हा शासकीय रक्तपेढी अलिबाग रायगड यांच्यातर्फे रक्तदात्यांना सन्मानपत्र देण्यात आले. सुमित पाटील मित्रपरिवार दिवेआगर दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम हाती घेऊन सामाजिक बांधिलकी जपत असतात. Raju Madhukar Pednekar, VM news Marathi, Borli Panchatan.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers,
royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall,
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोक, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.